मित्रांनो, दिवाळीपूर्वी ही एक गोष्ट आपल्या घरात लपवा, संपूर्ण जग तुमच्या पायाशी लोण घेईल. ज्या गोष्टीसाठी तुम्ही अनेक वर्षांपासून तळमळत होता, मग तो धनदौलत असो किंवा कोणाच्या प्रेमासाठी असो किंवा इज्जत असो किंवा कर्जातून मुक्ती मिळवण्याची असो, सर्व गोष्टी तुमच्या होतील. फक्त या दिवाळीपूर्वी या दोन गोष्टी आपल्या घरात गुपचूप लपवून ठेवा. त्यानंतर माता लक्ष्मी या दिवाळीत स्वतः धावत तुमच्या घरी कृपा बरसण्यासाठी, धनदौलत देण्यासाठी येईल. मग तुम्ही जे काही विचार कराल ती गोष्ट तुम्हाला मिळेल. माता लक्ष्मी आणि धनाचे देवता कुबेर देव नेहमी तुमच्यासाठी तुमच्या घरात वास करतील. तुमचे शत्रू कितीही धोकादायक जादूटोणा तुमच्यावर करवून घेवर, तुमचे नवग्रह तुमच्या शनी कितीही भारी असो, कितीही नशीब तुमचे खराब असो, कितीही भाग्य तुमच्यावर रुसलेले असो, फरक पडणार नाही. कारण या दोन गोष्टी जर तुम्ही आपल्या घरात या दिवाळीपूर्वी लपवून ठेवला ठेवल्या तर मित्रांनो, ही दिवाळी आणि येणारी तुमचे संपूर्ण आयुष्य तुमच्या घरात फक्त आनंदच आणि आनंदच असेल. इतकी धनदौलत येईल की तुम्हाला ती सांभाळता येणार नाही. मित्रांनो, मला माहित आहे की तुम्ही कर्जामुळे खूप त्रस्त आहात, तुम्ही तुमच्या शत्रूमुळे खूप त्रस्त आहात. दररोज कोणताही शत्रू तुम्हाला कमी लेखण्यासाठी, तुम्हाला बर्बाद करण्यासाठी तुमच्यावर तंत्रमंत्र करत असतो, तर कोणी पाठीमागे चाल खेळतो. तुमच्या व्यवसायात, तुमच्या नोकरीत तुम्हाला कमी लेखण्यासाठी, तसेच धनदौलत, व्यवसाय, नोकरी या सर्व बाबतीत तुम्ही खूप त्रस्त आहात. पण दिवाळीपूर्वी या दोन गोष्टी तुम्ही तुमच्या घरात लपवून ठेवल्या तर विश्वास ठेवा, तुमच्या आयुष्यात तुम्ही आतापर्यंत जेवढ्या अडचणी सहन करत आहात मित्रांनो, त्या सर्वांपासून तुम्हाला मुक्ती मिळेल. बघा, प्रत्येकाला वाटते की दिवाळीला माता लक्ष्मी त्यांच्या घरी यावी, त्यांच्या घरीही धनदौलतीची वर्षाव व्हावी, त्यांच्या घरातही आनंद यावा. पण आज मी जो उपाय सांगणार आहे त्यामुळे केवळ दिवाळीलाच नाही तर येणारे संपूर्ण आयुष्य तुमचे आनंदाने भरून जाईल. माता लक्ष्मी नेहमी तुमच्या घरात वास करेल. तर कोणत्या आहेत या दोन गोष्टी? आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खूप महत्त्वाची माहिती देणार आहे. बघा मित्रांनो, या दिवाळीला तब्बल सहा हजार वर्षानंतर महाधनलक्ष्मी योग तयार होत आहे आणि या दिवाळीला शनिदेव देखील तुमच्यावर मेहरबान आहे आणि तुमचा राहू देखील यावेळी मजबूत आहे. त्यामुळे सोन्याहून अधिक मौल्यवान योग जोडून आला आहे मित्रांनो. आणि जर तुम्ही अशा परिस्थितीत या दोन गोष्टी तुमच्या घरात लपवून ठेवल्या तर खात्री बाळगा, तुमच्या सात जन्माची गरिबी दूर होईल. जिथे तुम्ही पाऊल ठेवाल तिथून तुम्हाला धनसंपत्ती मिळू लागेल. तुमचे प्रत्येक काम चुटकीसारखी होईल. बघा मित्रांनो, मला माहित आहे की आजपर्यंत तुमच्या तुम्ही खूप दुःख भोगली. तुम्ही एक छोटेसे काम करण्यासाठी अनेक दिवस मेहनत करत असता. रुपये कमवण्यासाठी तुम्हाला खूप कष्ट करावे लागतात, पण पैसे येते तरी तो तुमच्याकडे टिकत नाही, कारण तुमच्या हातातील लक्ष्मी तुमच्यावर रुसलेली आहे. तुमच्या घरातही माता लक्ष्मी नाही. तुम्ही दिवसेंदिवस कर्जाने अधिकच ग्रासलेल्या जात आहात. कर्जही वाढत आहे. घरातही रोज भांडणे होत आहे. घरातही आनंद उरलेला नाही. दोन लोक घरात एकत्र बसले की भांडणे होतात. अशी परिस्थिती घरातही निर्माण झाली आहे. घरातही शांती मिळत नाही आणि रात्री तुम्हाला आता झोपही येत नाही. रात्रीही अस्वस्थ राहता. झोपेतून उठून वारंवार तुम्हाला घाम येतो, कारण तुमचे ग्रह तुमच्या विरोधात आहे. तुमच्या घरात नकारात्मक शक्तीचा वास आहे. मित्रांनो, तुमच्या घरात काही अशा वस्तू पडलेल्या आहेत ज्यामुळे तुमच्या घरात नकारात्मक शक्ती आहे. तुमच्या शत्रूंनीही मंत्रतंत्राने तुमचा आनंद बांधून ठेवला आहे. तुम्ही एक लाख उपाय केले, तुम्ही एक लाख प्रयत्न केले, एक लाख देवांच्या मंदिरात गेलात तुम्ही, पण काय झाले? काही झाले नाही. अनेक बाबांकडे गेलात, अनेक तंत्रमंत्रांचा आधारही घेतला, पण काय झाले? काहीच नाही. पण आज दिवाळीपूर्वी या दोन गोष्टी आपल्या घरात लपवून ठेवा. विश्वास ठेवा मित्रांनो, कोणाकडेही जाण्याची गरज पडणार नाही. राजा महाराजा देखील हा उपाय करत असत. त्यांचेही त्यांच्या आवडत्या राणीशी लग्न होत असे, त्यांनीही युद्धात यश मिळवले असे, त्यांनीही मोठमोठे किल्ले मिळवले असतील. तर आज मी तुम्हाला त्या दोन चमत्कारी गोष्टीबद्दल सांगणार आहे, ज्या तुम्हाला या दिवाळीपूर्वीच तुमच्या घरात लपवून ठेवायच्या आहेत. मित्रांनो, फक्त लक्षात ठेवा, कोणालाही सांगायची नाही. ना तुमच्या मित्राला सांगायची आहे, ना कोणत्याही शेजाऱ्याला सांगायची आहे, ना कोणत्याही नातेवाईकाला या उपायाबद्दल सांगायचे आहे. जर तुम्ही कोणाला सांगितले तर ती गोष्ट काम करणेच बंद करेल. कोणाला सांगा कोणाला सांगितले तर त्याची वाईट नजर लागू शकते. काम तर करेल, पण त्याची शक्ती कमी होईल. म्हणूनच गुप्तपणे गुपचूप हा उपाय तुम्हाला करायचा आहे. चला, अगदी लक्षपूर्वक माझे एक एक बोल अगदी व्यवस्थित एक ऐका. बघा, तुम्ही धनदौलतीमुळे खूप त्रस्त आहात. धनदौलत तुमच्या जीवनात येतेच. तुमच्या तुमच्या घरातील लक्ष्मी तुमच्यावर रुसलेली आहे. तुमच्या घरावर माता लक्ष्मीची कृपा येऊन अनेक वर्षे नव्हे, शतके उलटून गेले आहे. मित्रांनो, जर कधी लक्ष्मीची कृपा झालीच तर ती काही दिवसांसाठीच, आणि मग ती पुन्हा तुमच्यावर गरिबीचे सावट फिरवू लागते. पण आता असे होणार नाही. मी तुम्हाला सर्व माहिती देईन. माझ्या प्रिय मित्रांनो, तुम्हाला फक्त व्हिडिओमध्ये माझ्यासोबत सुरुवातीपासून शेवटपर्यंत राहावे लागेल. इतका महत्त्वाचा व्हिडिओ याआधी कधीच बनला नव्हता, म्हणून कृपया या व्हिडिओला आताच लाईक करा आणि कमेंट्स बॉक्समध्ये तुम्ही तीन वेळा जय लक्ष्मी माता, जय लक्ष्मी माता आणि जय लक्ष्मी माता नक्की लिहा. जो कोणी कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता लिहिल, पुढील चोवीस तासाच्या आत माता लक्ष्मी त्यांच्या घरी येईल आणि धन दौलत आनंद त्यांच्या घरात पसरेल. चला, अगदी लक्षपूर्वक ऐका. बघा, दिवाळीचा हा सण विशेषतः माता लक्ष्मीला प्रसन्न करण्याचा, माता लक्ष्मीची पूजा करण्याचा महत्त्वाचा दिवस असतो. दिवाळीच्या आधीपासूनच मित्रांनो, माता लक्ष्मी पृथ्वीवर आपल्या भक्तांच्या घरी यायला सुरुवात करते आणि आपल्या भक्तांची बिघडलेली कामे सुधार सुधारू लागते. पण प्रत्येक घरात माता लक्ष्मी जात नाही मित्रांनो, कारण आपल्या घरात मित्रांनो अशा अनेक गोष्टी असतात ज्या माता लक्ष्मीला आवडत नाही. आपण काही अशी कामे करतो, कारण आपली काही अशी कर्मे असतात ज्यामुळे माता लक्ष्मी आपल्यापासून दूर राहते. पण मी तुम्हाला आता या दोन गोष्टी सांगेन ज्यामुळे माता लक्ष्मी आपल्यापासून दूर राहते. पण मी तुम्हाला आता या दोन गोष्टी सांगेन, जेव्हा तुम्ही त्या तुमच्या घरात ठेवाल तेव्हा माता लक्ष्मी आपोआप तुमच्याकडे येईल. तुमच्या घरात या दोन गोष्टी चुंबकासारखे काम करतील. ज्या व्यक्तीच्या घरात या दोन गोष्टी गोष्टी असतील, माता लक्ष्मी त्याच घरात आपोआप येईल आणि नेहमी माता लक्ष्मी तिथेच वास करेल. माता लक्ष्मी तर चंचल आहे, जास्त कुठे राहत नाही. पण हा व्हिडिओ पाहिल्यानंतर जेव्हा तुम्ही हे दोन उपाय कराल तेव्हा तुमच्यावर नेहमी कृपा राहील. चला, लक्षपूर्वक ऐका आणि पहिल्या गोष्टीकडे वळूया. अगदी लक्षपूर्वक ऐका. बघा मित्रांनो, सर्वात आधी घरात व्यवस्थित स्वच्छता करून घ्या. तुमच्या घरात स्वच्छता तर असेलच आणि स्वच्छता करताना या गोष्टींची काळजी घ्या. घरात कोणतीही तुटलेली वस्तू किंवा कोणतीही अपवित्र वस्तू घरात राहू नये. कचरा भंगार घरात राहू नये. फक्त या गोष्टींची काळजी घ्या. प्रत्येक कोपऱ्यात गंगाजल शिडकवा. यामुळे काय होईल, नकारात्मकता जी असेल ती दूर होईल. तुमच्या घरात असलेली सर्व चुकीची ऊर्जा नष्ट होईल. मग लक्ष्मी तुमच्या घरात नक्कीच येईल. आता काय करायचे, लक्षपूर्वक ऐका. जर तुम्ही चैन मिळत नसेल, ऐकूनच तुम्हाला शांती मिळत नसेल, तुम्हाला दररोज कोणत्या ना कोणत्या गोष्टीची चिंता असेल, कधी भविष्याची चिंता तर कधी भूतकाळाची. एकूणच तुमच्या मनात शांती आणि रात्री झोप येत नाही, घरात चैन मिळत नाही, बाहेरही चैन मिळत नाही. तुमच्या चिंता तणाव वाढत आहे, तुम्हाला कोणत्याही गोष्टीची मजा येत नाही. आजकाल ना सणांची ती उत्सुकता राहिली आहे, ना घरात मन लागतंय, ना बाहेर मन लागतंय, ना कोणत्याही चांगल्या पदार्थाचा आस्वाद घेण्यात. एकूणच तुमच्या आयुष्यात तुम्हाला आता समाधान मिळतच नाही. जर असे होत असेल तर ती ही एक खूप मोठी समस्या आहे. मित्रांनो, आपले जीवन आजकाल चिंता तणावामुळे असे झाले आहे, कारण आनंदाने अनुभव घेऊ शकत नाही, ना सणाचा आणि ना कोणत्याही सुख सुविधांचा. पण आज मी तुम्हाला उपाय सांगणार सांगत आहे. जर तुमच्यासोबत असे होत असेल तर तुमच्यावर मित्रांनो अनेक नकारात्मक शक्तीचा वेढा आहे. जेव्हा आपल्या सभोवतालची आपली ऊर्जा नकारात्मकता होत होते तेव्हा आपल्यासोबत असे होऊ लागते. यासाठी तुम्हाला काय करायचे आहे, दररोज तुम्हाला एक तुपाचा दिवा, होय, एक तुपाचा दिवा तुम्हाला दिवाळीपूर्वीच हनुमानांच्या मंदिरात लावायला सुरुवात करायची आहे. दररोज संध्याकाळी ज्या हनुमानाच्या मंदिरात आणि तुपाचा दिवा घेऊन हनुमानांच्या चरणाशी लावायला सुरुवात कराल मित्रांनो, काहीच दिवसात तुम्हाला परिणाम दिसू लागतील. चिंता तणाव मुक्त व्हाल. तुमच्या जीवनात प्रत्येक गोष्टीत आनंद येऊ लागेल. बघा, चिंता तर प्रत्येकाला असते. कोणाला कर्जातून मुक्ती हवी आहे, कोणाला धनदौलत हवी आहे, कोणाला भविष्याची चिंता आहे, कोणाला आजाराची चिंता आहे. त्या चिंतामधून या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मुक्ती मिळवून देईन, मुक्ती मिळवून देईन. पण त्याआधी अनेकांना फोकसची चिंता असते, पण ती चिंता ही दूर होईल. फक्त हा उपाय करा. आता त्या गोष्टींबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. लक्षपूर्वक ऐका. दिवाळीपूर्वी हा उपाय करायचा आहे. जर तुम्ही हा व्हिडिओ दिवाळीला पाहत असाल तर दिवाळीलाही तुम्ही करू शकता. कर्जामुळे खूप त्रस्त असाल मित्रांनो, बघा, मला माहित आहे की तुमच्यापैकी अनेकांच्या आयुष्यात कर्ज आहे, कारण तुमची जी कुंडली आहे, तुमची जी रास आहे त्यावर खूप कर्ज असते. अनेकदा तुम्ही कर्जामुळे त्रस्त असता. मित्रांनो, तुम्ही कर्ज फेडू शकत नाही, कर्ज वाढतच चालले आहे, आयुष्यात पैसे येत आहेत पण ते सर्व विखुरलेले जात आहे. मित्रांनो, ऐकूनच जीवन विस्कळीत आहे. काही रुपयांसाठी तुम्हाला तळमळावे लागते. मित्रांनो, मनात फक्त हाच ताण असतो की हप्ता भरायचा आहे, लोकांना पैसे द्यायचे आहे. पण आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असा एक उपाय सांगेन ज्यामुळे तुमचे सर्व कर्ज लगेचच उतरून जाईल. कर्ज उतरवण्याचे योगच बनत नसतील तर कर्ज उतरवण्याचे योग बनतील. तुम्ही कर्जातून कायमचे नव्हे तर येणाऱ्या सात जन्मांसाठी मुक्त व्हाल. या दिवाळीपूर्वी तुम्हाला एक शंख तुमच्या घरी घेऊन यायचा आहे. होय मित्रांनो, तुम्हाला तुमच्या घरी एक शंख आणायचा आहे. मित्रांनो, जेव्हा तुम्ही शंख तुमच्या घरी आणाल तेव्हा तो गंगाजलात किंवा दुधाने चांगला शुद्ध करा आणि नंतर त्याला थोडी हळद आणि थोडी कुंकू लावा आणि त्याची पूजा करा. आता तो शंख तुम्ही तुमच्या पूजाघरात ठेवा. मित्रांनो, होय, तो तुमच्या पूजाघरात कायमस्वरूपी ठेवा आणि जेव्हाही तुम्ही पूजा कराल तेव्हा तो शंख रोज वाजवा, रोज वाजवा. दिवसातून कमीत कमी दोनदा सकाळी आणि संध्याकाळी पूजा करून नक्की वाजवा. त्या शंखांच्या ध्वनीने तुमच्या वरील सर्व भार उतरू लागेल. जर तुमच्या घरात आधीपासून शंख असेल तर तो शंख तुम्ही कोणत्याही वाहत्या नदीत प्रवाहित करा आणि दिवाळीपूर्वी एक नवीन शंख घेऊन या. कारण या शंख खूप दिवसांपासून घरात पडलेला असेल तर तो देखील नकारात्मकतेचा बळी होऊ शकतो आणि त्याची ऊर्जा कमी होईल. म्हणूनच एक नवीन शंख घेऊन या. मी सांगितलेल्या नियमांनुसार तुम्हाला ते करायचे आहे. आता तो शंख रोज वाजवा आणि लक्षात ठेवा, शंख लाल कापडावरच ठेवावा. होय, शंख लाल कापडावर ठेवावा. घरात शंखाचा आवाज जितका जास्त घुमेल तितकेच तुमचे कर्ज लवकरच फिटेल. आपल्या शास्त्रांमध्ये, धर्मपुराणामध्येही सांगितले आहे की ज्या घरां घरात शंखाचा आवाज घुमतो आणि दिवाळीच्या दिवसात आणलेला शंख कर्जमुक्तीसाठी खूपच लाभ मानला जातो. तर हा उपाय नक्कीच करा मित्रांनो. यामुळे तुमच्या घरात कधीही धनदौलतीची कमी येणार नाही. यामुळे तुमच्या घरात कधीही कोणताही आजार राहणार नाही. तुमच्या घरात जेवढे आजार आहेत ते घराबाहेर निघून जातील. जर कोणी आजाराने त्रस्त असेल तर त्याचा आजारही खूप लवकर दूर होईल. तर हा उपाय नक्की करा. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी अनेक उपाय सांगितले आहे जे दिवाळी तुम्हाला प्रत्येक समस्यातून बाहेर काढता येईल. हे माझे कर्तव्य आहे. मित्रांनो, आतासाठी सर्व प्रेक्षकांचे खूप खूप धन्यवाद आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.